नमस्कार, मी आहे सोनाली. सोनाली घारगे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गऱ्याचे लाडू. त्याच्यासाठी 1-2 पेले रवा घेतलेला आहे आणि याच पेल्याने एक पेला साखर घ्यायची आहे. आता आपण गॅस पेटवून रवा भाजून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये 2-3 चमचे साजूक तूप टाकून घेऊया. आता हे तूप गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण रवा टाकून घेऊया. तो चांगला हलवून आपण भाजून घेऊया. खाली लागून देऊ नका, त्याच्यामुळे लाडू जरा करपट लागतात. हे बघा, हा रवा थोडासा लालसर झालेला आहे. आता हा आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि गरा भाजत आल्यानंतर ह्याचा थोडासा भाजलेला असा वासही येतो. त्याच्यानंतर आपण एका भांड्यात हा गरा पूर्ण काढून घेऊया. पाक करण्यासाठी एक ग्लास साखर, चमचा तूप आणि एक चमचा वेलची पावडर, 15 मिनिटाला झाकून ठेवूया. 15 मिनिटानंतर आपले लाडू बांधायला आलेले आहेत. आता आपण हे लाडू बांधून घेऊया.
हे बघा, आपले गऱ्याचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. कसे वाटले ते सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की करून बघा. धन्यवाद.